संस्था चालकानेच केला आश्रमशाळेतील 7 मुलींवर लैंगिक अत्याचार. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुरळप येथील धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील कुरळप येथील मिनाई आश्रमशाळेतील 7 मुलींच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आश्रमशाळेच्या संस्थाचालकाकडून हा लैंगिक अत्याचार झाल्याचा उघडकीस झाला आहे. या प्रकरणी आज कुरळप पोलिसांनी मिनाई आश्रमशाळेवर छापा टाकत या लैंगिक अत्याचार प्रकरणी संस्थाचालक अरविंद पवार यास अटक केली आहे. तर या प्रकरणी या आश्रमशाळेची महिला शिपाईला ताब्यात घेतला आहे. काही पीडित मुलींनी आश्रमशाळेतल्या संस्थाचालकांकडून होणाऱ्या लैंगिक अत्याचाराबाबत पालकांना कल्पना दिली होती. यावरून आज कुरळप पोलीस आणि पालकांनी अचानकपणे आश्रमशाळेमध्ये तपासणी करून याबाबत चौकशी केली असता संस्थाचालक अरविंद पवार यांच्याकडून शाळेतल्या मुलींच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अनेक वेळा या आश्रमशाळेतील मुलींच्या सोबत पवार यांनी लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक माहिती अनेक पीडित मुलींनी पोलिसांना दिली. या घटनेनंतर आश्रमशाळेसमोर मोठी गर्दी झाली होती.
आज रोजी कुरळप पोलीस स्टेशनला पूर्वी एक गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीच्या आधारे प्राथमिकदृष्ट्या शहानिशा केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही म्हणजे कुरळप पोलीस सोबत जिल्हा व महिला बालविकास अधिकारी तसेच चाइल्ड वेलफेअर कमिटी आणि CDPO आणि इस्लामपूर उपविभागांतर्गत कार्यरत असणारे निर्भया पथक अशा सर्वांनी त्या ठिकाणी संयुक्तरित्या मीनाई आश्रमशाळा म्हणून एक आश्रमशाळा आपल्या कुरळपमध्ये कार्यरत आहे, त्या ठिकाणी जाऊन कारवाई केलेली आहे. सदर कारवाईमध्ये सदर संस्थेचे जे संस्थाचालक आहेत अरविंद आबा पवार ते व त्यांची एक सहकारी, एक महिला सहकारी त्या ठिकाणी म्हणजे जी महिला वर्कर जे काम करणारी होती त्यांच्या साहाय्यानं त्या ठिकाणी आश्रमशाळेत शिकणाऱ्या साधारणपणे सकृतदर्शनी तपासामध्ये असं लक्षात आलेलं की 5 अल्पवयीन मुलींचं, म्हणजे 5 सॉरी एक मेजर आहे, बाकी 4 अल्पवयीन आहे, तशा मुलींचं त्या ठिकाणी लैंगिक शोषण झालेलं आहे. बाकी इतर 2-3 मुलींच्या बाबतीत छेडछाड वगैरे त्या टाईपचा प्रकार झालेला आहे. असं एकूण साधारणपणे 8 मुलींच्या बाबतीत प्रकार झालेला आहे असं सकृतदर्शनी लक्षात आलेलं आहे. त्याच्यावरून जो ह्यातले जे आरोपी आहेत त्या आरोपींना आम्ही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सध्याला गुन्हा दाखल करायची आणि सोबतच इतर जे काही कृती सर्व आहे ती कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे आणि सोबतच यामध्ये आणखी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जे आहेत त्यांना देखील आम्ही यामध्ये कारवाईच्या बाबत माहिती देऊन तिथल्या बाकीच्या इतर मुलांच्या बाबतीत पण पुढची उचित कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं.